हाय नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Sangha Marathi Manus या चॅनेलवरती. आणि तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे की आपण एक संघाचा ब्लॉग हे नवीन आपण एक चालू केलेलं आहे आपल्या Sangha Marathi Manus याच यूट्यूब चॅनेलवरती. आणि आज बघा, जर तुमच्याकडनं कुणाकडनं जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल चुकून हुकून नाही का, चुकून मुकून, तर सबस्क्राईब करून घ्या.
राहू दे की म्हणलं. उभा राहतो
तेवढं बारकं
हां, सगळ्याला धन्यवाद, I love you.
जमतंय त्याच्यातून पण. हे बाबा आवल की हे माय आवला की ग अगं माय पाय खुट्या ताटल्यावानी ताटून गेल्या की.
तर आज बा
हो काय माझं झालं, चला.
आता त्या तिद्याला का तेवढीच बसलीस तू?
ते मला कुठं उभं राहा उभा राहू वाटायला एक तर.
रानात गेलेत माणसं, पाणी द्यायचंय, फवारायला लागले तर.
चला मग आता.
तसाच बॉक्स दुसऱ्या दिवशी टाकतो टाकून.
हा तुम्हाला तर आवला आवला म्हणून माझ्या जाबाडा जाबाडा गेले माय, तरी तुम्ही काय का आवलेत ना हो?
त्यांना काढा की सासा सुनाला हा बाई बाई चिवडायली या.
ए काय ते करायला लागले ते सॅमसंग मोबाईलला?
सांगसुंग
अहो, मावशी.
हा लागली का त्याला चिवडायला?
आता रानात
अहो, तुमचं आय!
देईन असा माघारी उरपाट्या हाताचा धडाका. चल हो बाहेर. ए आवलाय बाई लवकर.
पटकन ते बघ, हे बघ, ही कशी बघत बघ तुझ्याकडे गुपऱ्या माजरावणे.
हो, फुटाणे खायले.
आता तिथं कुणाच्या तोंडावर मारायची नाही तर आणले दहा रुपयाच्या फुटाने, तर का तिला सर्दी झाली, आता दुसऱ्या माणसाला घास बी नाही देणार.
एकटीच खाईल गटगोळा वरी डोळा कर करू.
द्या द्या. घ्या मग, चला लवकर.
उचला ते टोपला कस म्हण्या.
उचल ती टोपलं कचकून आता.
बोलायच्या टावेली बीट कपड्यावर टाकून.
हो, मला असं आहे का सांगायचं, दुसऱ्या तुम्हाला मास दिसतच नाही.
कुठलं माय लेकरू बी आमचं.
हो तूच आहे की इथे लेकरू बी उठलं.
खायला बी तुला लागत आहे की सुनबाईला जास्त तिथं
आता खायला बी उगा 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 अशी एका
मम्मी नाही पिशवी.
मेकअप तर कशी करीत ती.
पायावर असतीच की हरणावणी तप घालीत बसल्यावणी.
आणा आता कशात तरी पिशव्या बाहेर.
आ, तुला किती मिशा आशा आशा करायला भेट करायला लागत होय रे, आणि आमचाच मेकअप काढायला लागलाय सतरा वेळेस.
मला काय मिशाला एक झटका दिला की इकडून झटका दिला की झाली माझी मिशी गाप दिशाने.
बघा वरला हात करूस तर दमते उठून बसायला.
<laughs> सोपं काम ना माय आपलं.
हा तू कुठून आलात फारू जाते.
बाबा
कुठं होता तू इतक्या आडू?
शर्ट
काय खायला तिकडं?
पिशवी धुणायला होता.
पिशवीच नाही गावसाली
दात्या गवसली
नाही.
आई, सरा पसारा उचललाय तर झाला.
नाही का दात्या गवसली तुला पिशवी?
त्यांना डोळ्याच नाही तर माथ्याला डोळे आहेत त्यांचे, आता काय
नाही.
बरं पिशवी निघावी बाजारात तिथं आणि मग मी
पिशवी बघितलं तर.
चल तू.
तुम्हाला सांगावं. हा
आता नाना ना अडकावून ठेवली म्हणते बरं पिशवी, पण ती म्हणते पिशवी
गडगोळा आणि वरडोळा.
करते की आता ही फुटाण्याचा
कोण?
ए नाही रे.
ती का कोणाच्या हातावर एक दाणा हगवायची का नाही?
बरं बरं, इथंच बोल बचन करायला लागलेत, लवकर उरकून चालायचं तर. काय माय मावशी,
हो लय वाले बाय कपाळाला चालल्या भवाया.
मी छान दिसायला लागले मावशी.
आता तिथं काय बघायचं या?
माझा गळाच बसलाय बस.
निघालं होतं तेव्हा पोरग उठलं होतं, तर तुमच्या राण्यानं त्याची झोप बी झाली.
जा लेकरू कसं तरी झोपलं होतं.
हाय ज्युनियर संघा, ए शंककाला ऐकलं बघलं, शंककाला हाय काला ऐकलं सगळ्याला हाय काला.
हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय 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 टाटा कर बरं, टाटा कर टाटा कर
आम्हाला लाईक फॉलो सपोर्ट करा म्हणाव. मी छान छान व्हिडिओ टाकणार आहे म्हणा आता पुढच्या वर्षीपासून, म्हणून बोला असं.
टाटा कर. मी छान छान सगळ्या घरातला पसारा वाढायला व्हिडिओ टाकणार आहे म्हणा, असं कर टाटा कर.
सगळे सांडा लवण केलेली.
आज सकाळी त्यानं काय केलं या, अं, तिथं पाण्याचा हांडा होता, त्याच्यावर भोगरं झाकलेलं, तो खाली पाडावं लागतंय की
हम्म
माझ्या रस्त्याला घड्याळ नेऊन टाकली होती पोरानं, आणली का काल तुम्ही बघितलंच नाही भाकरी किती खाल्ल्यात तर
आईच्या कोपऱ्यावर खपा खप खपा खप आईच्या कोपऱ्यावर. हा, सगळ्या बागरी एक ना एक टोकरी खाल्ली या.
आता खायला तर आलेला आहे पिसा पिसात पार पाकऱ्या.
काय भाकरी खाल्ल्या
चला की गावला
चल की बाई लवकर.
मला आरडून गळ्याला पडतात का नाही?
लय हसू यायले का तुला होय रे? हा?
काय हसू यायले?
छातीवरच्या मिशाच्या पिंगाळ्याच करू करू हसायच लागलाय.
स्टाईल आहे आपली स्टाईल.
उचला मावशी बघू ना लवकर. उचला की.
टाटा कर बरं, टाटा कर बरं, आम्ही रानात चालला.
तुम्ही कशाला हवं नुसतंच हवं का नरडेवरी करायला
टाटा टाटा कर, आम्ही रानात चालला तुम्ही.
चला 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 हा उचला, ए, उचल काय उचल सुन बाई.
गाठ गाठ.
तिला तर बघ बाबा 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 शेपन बिपन काय नून बाई नून घेतलंय बाबा रानामध्ये, तर आज काय खरं नाही.
तुझे काय मान बिन आकडली का काय?
हा इकडे मान आवटाळी व मावशी, काय सांगू तुम्हाला.
चला चला आवरा चला
मावशी तुमच्या लेकाची अशी तरी कशी माय मान आवटाळली.
आता ऋतुजाला होय, अगं ऋतुजाचा कधी आवरायचे, कधी यायची ती आता ऋतुजा?
आता कवा आवरायचं ती तुम्हीच बघायचं ना, यायचं आवरून यायचंय का घरी झोपा काढायच्या ती बघा. आता आम्ही तर निघाला.
लवकर या.
आप मिलाते हैं ईश्वर से, आप ही भाग्य विधाता है.
कामात माझी चप्पल घालून.
चला चला लवकर घ्या पटा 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 पटा, पावसा पाण्याचा आबाळ आलाय तिकडे पेरायला, ही फवारणी करायची.
फवारणी करायची मग हाय का तुम्हाला काय काळजी बिळजी त्याची? आमच्याच नरडे सोड सोडू सोड सोडू बेजार करता आम्हाला.
चला चला मग चला.
तू माईली का तू माईली?
मग काय हाय तर तुम्ही बोपळ्यात बी आला बी राहत जा. ते लेकराला अंगा हातराय पांघराय घेऊन या, ती चवाळ गाडीवर टाकून या याच्यावर बांधावर.
जाताव जाताव मग, जाताव मग. चांगले राहा, लेकराला चांगलं सांभाळा, भांडणं बिंडणं करू नका.
ओके
हा, नीट राहा, लय वळवळ करू नका.
हा उरका उरका ऋतुजा उरका पटा पटा, पाऊस यायला लागला इथे पुन्हा लेकरू आहे सोबत,
आवरा आवरा उचला जरा पटापट,
मग मामी घ्या की जरा.
गाडी निघायची नाही पुन्हा.
पुन्हा गाडी निघायची नाही काय नाही, लेकरू हाय सगळं.
मामी तर राहिले. ठीक आहे, थोडं उपटायला नाही बाबा करणार करणार.
ह्याचा त्याचा ह्याचा त्याचा उकांडा उकरीत बसू नका, कामाचं बघा. ए काय रे कालवा
आई बघ हे उपटाय नाही, काढाय नाही.
काय तर
काढा की लवकर लवकर.
बघा मित्रांनो, हे आमचं शेत आहे आणि या ठिकाणी आता आमचं खुरपायला चालू आहे. हे बघा, हे आमचं सगळं मूग पेरलेला आहे. ह्याच्यामध्ये मूग कसा आलाय कसा नाही आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा. हे बघा आमची आई कशी खुरपायला लागली, कन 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 कन.
तिकडे नंतर त्याला बोल बचन करत बसा. काम ना धंदा हरी गोविंदा.
काय तर पटापटा उरकायचं, हाता हलवायचे.
दाद्याला लेकरू आवरत नाही, दाद्या उचलायला लागले दाद्या.
लय माशीची काम करते काय बाई?
पावसा पाण्याचं घ्या उरकून शिदी.
मावशी नसते.
अगे कशा बसल्या ती नुसता गप्पा हानीत,
काय नाही नुसत्या बोलायला लागलं तर ह्याचा त्याचा उठा रेटा. काय आता माझं तोंड नाही चांगलं करायला हाय का
बोला की बाय पुढचं तरी. मावशी आम्ही काय
त्याचा त्याचा ओटा रेटा आणि डॅश मध्ये खुटा.
काय आहे तर
राहू द्या बाय मावशी, तुम्ही लय काम करून दमला असतात.
नाही काय त्या घालाव खुरपा असं पाठीच्या नळ बघून
मावशी आम्ही काय इथं काम करायला आलात का?
काय करायला आला
नुसतं बोलायला.
आम्ही तुमच्या आम्ही तुम्ही काय म्हणला आता आमचं धान्य आलंय, मग तुम्हाला आता आम्हाला ना निमंत्रण केलं या.
कशाच उपटायचं काय
ह्यांना पगार दिली का ह्यांना हाजरीनं आणलंय, कसं आणलंय?
काय धान्य बघा आणलंय, काकऱ्याचे काकऱ्या धरून उपटाय आणलं का तुम्हाला?
तुम्ही म्हणा की माशाची पार्टी आहे म्हणून.
ओ कुमार
हा, नाही नाही तसलं नाही, चरबटवणी बोलायचं.
मला की म्हणायचं तर म्हणायचं, पुढे खोटं बोलायचं. माती खायला
मालकी नाही आहे कॅन कुठं ठेवायचा पाण्याचा
टाका त्याच्या डोसक्यामध्ये.
ठेवा ठेवा तिथं तिथं
का टाकून टकुऱ्यात?
नाना
टाका.
हो
तसं बी काय नाही टाकलं तरी बी चांगलंच आहे आणि ठेवला तरी चांगलंच आहे, दोन्ही बी
ए संग तारा
डोकं तुमचं टकुरे होय का?
करा.
टाका बरं हिंमत आहे तर.
टाका टाका.
ही पाहुण्या कशाला आणल्यात का इथं खुरपिनाला काय नाव की काय धिंगाणा घालीत बसल्यात बघी.
काय नाही ते उग आले का इथं बिनकामाचं.
त्यांना रुपया देऊ नको हजेरी फिजरी.
होय, त्याला हाजरी आहे मिरच्याच्या कळ्यावर, त्याला कोण देत बसले हाजरी?
हा काम दिलंय सोडून आणि ते इकून इकून इकडे कशा हे करायला लागल्या आता.
काय केलं काय केलंय बा
अगं लावा की पाच कणकणा.
ह्याला रुपया देऊ नको बघा ह्याला चाब राहिला ह्या.
होय, मुगावर पाय देऊ नका, मुग लय लागलाय मुंडक्या खाली पडायला.
बाई? रुपये दिले नाही तर आमंत्रण दिलंय की, आमंत्रण दिलंय की मग
अमृतन
काय दिलंय?
आमंत्रण
आमंत्रण का आमंत्रण?
आमंत्रण काय काय असं ना, पण आम्हाला माशाची पार्टी दिली की मावशी ना, मावशी
हा आले असताल की.
नाना ते ठेवा आणि लेकराला घ्या बरं जरा.
माशाच्या भाजीचे ढेकर यायलेत मला आता. मातीकडे जायलंय.
ते माती बुकण्याचे बुकण्या तोंडात टाकायले पोरग.
ओय तो दात कसं चावायला लागले रे.
ती माती खायला की माती.
ए
ए संग करा इकडे बघ इकडे बघ.
रडला रडला रडला.
खा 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 इकडे
आता तिथं सोड की मध्ये त्याला.
आवर नाही रे, बघ बघ बघ.
अरे मध्ये सोड ना मध्ये.
तिथं नाही कुमारला नुसतं फिरायचं इकडं इकडं इकडून इकडे जरा सुद्धा
इकडे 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 बघ.
अरे ती आणली ती मुतला म्हणून वळवळ करायला.
इकडे
एरा वाघ आहे, एरा वाघ आहे, एरा वाघ आहे डान्स. एरा वाघ आहे.
हा
डंग चिक डंग डंग चिक डंग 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 डंग. हा डंगडा डंगडा ना डंग.
ए बोच रे बघ.
दात खायला लागलाय त्याला, दात चावायला लागलाय कडू.
ती ती नाही करायला, ती मुतलाय शेडी.
चटी काढा त्याची
चडी काढा त्यांना लगेच केली तर चडी काढा आणि दुसरी घाला त्याला. हा घ्या उकरता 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 घ्या पाटा उकरता.
आवला गाय माया आवला पावसा पाण्याचा हात
सासू सुनाला का ना नितमरण कशाला दिलंय सासूला नितमरण?
आम्हाला
कुणी दिले काय माहिती.
हा
कोणी नाही दिलं त्याला, त्या बळतच आले तर येऊ द्या माय आम्हाला बी म्हणून घरी कर म्हणाय.
अ तुझ्याच माईने दिलंय वाघा, राहू दे.
हम्म खुरपा खुरपा.
खुरपा मावशी लवकर.
तर हे बघा मित्रांनो, आमच्या आता शेतामध्ये इकडं फवारणी चालू आहे. अं, जरा आता पानाला जरा ही फुटायला होतं नाही का, आळ्या बिळ्या लागायला होत्या, कीड लागायली होती आणि त्याच्यामुळं आता आम्ही इकडं फवारणी चालू केली.
ए उरक लवकर, तुला हजर दिली की जरा पटपट हात चालव की, तेवढा बी करता येईना का तुला? उरक लवकर. अरे उरक की बाबा.
लय तोंड वाजू नका नाही तर का फवारीन तोंडावर.
अ, लय चोरी चोरी बोलू नको.
हिम्मत आहे का? ते आमच्या तोंडावर फवारलं की मग पैसेच नसते देत तुला. हा, पैसे द्यायचं सगळं काम माझ्याकडे आहे, माझ्याकडे.
ए उरक पटापटा, काय दोन्ही हात अशी घेऊन आली.
त्या दहा कोसाहून पाणी आणायचं आहे की कसं उरकल मा येऊन तो तोऱ्यानं बोलायला का सासा सुना. आता तुम्हाला आला आता खाऊन खाल्ला असेल आला इथं ताव देत. पाणी आणायचं काय जवळ हातात तिकडून आणायचं पाणी हाय दोन घागरी लागतात एका पंपाला.
तिकडून तिकडून आणायची काय गरज नाही, इथं एवढ्या मोठ्या खड्यामध्ये स्वच्छ निघा पाणी आहे.
तिथं यायला का घ्यायला? जा घेऊन या तुम्ही.
आम्हाला सांगायला लागले.
जा की तुझी आम्ही तुला हाय का पैसे द्यायचे हाजरीनं.
का उपकार करायला का पैसे द्यायला म्हणून?
त्यांना पाच गाई टोकन औषधाचं.
हा.
म्हणजे ग बसत्या जरा शांत एका ठिकाणी असं
तर बघा
बघा आपला काम धंदा.
करीत.
सास सुनाचे बघा तिकडं तुंबाळ भांडणं लागले, तिकडं मुख पिया फवारायचा पटापटा दिला सोडून भांडणं खेळायला लागल्यात.
लय काम करायला लागलं माय.
मित्रांनो मुख कसा आलाय कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये एकदा कळवा बरं का नक्की.
सांडत नाही का ही काय? खाली सांडत नाही का?
मुख कैसा आयल बानेल कैसा नाही.
टाकली की सगळी बाटली ह्याच्यात, स्टिकरची बाटली टाकली ना.